एकाच याच्यामध्ये सगळा केस एकत्र करता येणार नाही. प्रत्येक केस वेगळी वेगळी आहे, का झालंय कसं झालंय तिची माहिती घेतो आणि मग आपल्याशी सविस्तर बोलतो.
आपल्याला जो
राष्ट्रीय
दुधाच्या दरामध्ये दोन रुपयांनी वाढ झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो.
स्थगितीचा
मात्र आपण जर मागील अनेकदा उदाहरण बघितलेलं आहे तर की शेतकऱ्यांना फायदा न होता विक्रेत्यांना त्याचा फायदा होतो.
नाही, आता कसं आहे, ऑनलाईन सगळी प्रक्रिया आहे, त्यामुळे आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे जातात डीबीटीने, त्यामुळे त्याच्यामध्ये प्रकार भ्रष्टाचार गैरप्रकार वगैरे होणार नाही याची मला खात्री आहे.
राष्ट्रीय कृषी विकास
निर्णय जो स्थगितीचा निर्णय दिला आहे तो वडेट्टीवार म्हणतायत की हा हास्यास्पद निर्णय, न्यायालयाने असा निर्णय कसा दिला?
ते न्यायालयाच्या निर्णयावरती जर विरोधक प्रक्रिया त्यांचे मत व्यक्त करत असतील तर ते दुर्दैव आहे समाजाचं. तुमच्या न्यायालयावर विश्वास नाही. मी कायद्याचा ॲडव्होकेट आहे, त्यामुळे मला माझा न्यायालयावरती संपूर्ण विश्वास आहे. त्यामुळे मला न्यायालयीन बाबीवरती भाष्य करणे योग्य वाटत नाही, कारण त्यांना ते तेवढा अधिकार ठेवला पाहिजे न्यायालयाला. त्यामुळे न्यायालयाने जे काय निरीक्षण नोंदवलेलं आहे, चुकीचं आहे की बरोबर आहे, त्याच्यावरती भाष्य करणं मला असं वाटतं योग्य नाही.
हस्तक्षेप याचिका करणारे
राष्ट्रीय कृषी विकास योजनेला ब्रेक लागलेला आहे. ठिबक सिंचनच्या ज्या योजना होत्या त्या लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभच जात नाहीये.
नाही नाही ठिबक सिंचनचे जवळपास सगळेच पैसे गेले आहेत. आपले अजून दोन तीनशे कोटी रुपये शिल्लक आहेत त्यांची जाण्याचे, पण केंद्र सरकारने दोनशे त्र्याऐंशी कोटीचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. एवढ्या महिना पंधरा दिवसामध्ये पैसे आले की सर्वांचे पैसे त्यांच्या अकाउंटवर जातील वेळेवर.
हस्तक्षेप याचिका दाखल करणारे सतीश वाणी जे माजी न्यायाधीश आहेत त्यांनी असं म्हटलंय की नितीन जीवने जे कोर्ट आहे त्यांच्यावर नागपूरवरनं दबाव होता, आर एस एसचा दबाव होता, अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, असं काही मला वाटत नाही. कोणाचाही कोणावरही दबाव नाही आणि न्यायालयावरती दबाव टाकण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. हा हे मनघडण कहाणी आहे सगळी, त्यामुळे त्याच्यावर काय फार माझा विश्वास नाही.
अर्थसंकल्प झालेला आहे. नदीजोड प्रकल्प कधीपासून सुरू होणार, एकूण तरतूद तर झालेली आहे.
नाही, आता त्याच्या प्रोसेस सुरू आहे. काय झालं की या सगळ्या प्रकरणामध्ये जिथे जिथे लँड ॲक्विशन आहे, समजा पालघर जिल्ह्यामध्ये काही धरणं आहेत, पालघर जिल्ह्यात काही फॉरेस्ट जमिनी आहेत, तर पालघर जिल्ह्यातल्या जमिनीचं तिथल्या जिल्हाधिकाऱ्याला आदेश दिलेले आहेत की लँड ॲक्विशनचे प्रोसेस सुरू करा. लँड ॲक्वायर झाली आणि टेंडरमध्ये काही फॉरेस्ट आहेत, काही याच्या दुसऱ्या शा जमिनी आहेत, एन जी टीचा प्रकल्प आहे, या सगळ्या लोकांचं एन ओ सी घ्यावं लागेल. त्यामुळे ती प्रोसेस आता पाटबंधारे खात्याने सुरू केलेली आहे. मला असं वाटतं की विखे साहेब त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांनी फार मनावर घेतलेलं आहे की लवकरात लवकर चार वर्षाच्या आत हे प्रोजेक्ट कसे पूर्ण करता येतील या दृष्टिकोन त्यांचा प्रयत्न राहणार.
Congress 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 नेता यशोमती ठाकूर यांनी असा दावा केला की शंभर दिवसाच्या आत आणखी एका मंत्र्याचा राजीनामा घेतला जाईल.
सर, Sharad पवार
आपल्याला वाटतं मंत्रिमंडळामध्ये असं काही?
नाही, असं काय होणार नाही, असं काय होणार नाही आहे. सगळं एकदम व्यवस्थित होईल, चांगलं होईल आणि निश्चितपणे चांगलंच होईल.
शरद
विरोधकांचा प्रश्न, त्यांच्याजवळ भांडवलच काही नाही राहिले, त्यामुळे करणार काय बिचारे.
Sharad Pawar साहेबांनी आज असं म्हणलं की बीडची अवस्था आज जी आहे तशी यापूर्वी कधी नव्हती, चिंताजनक परिस्थिती आहे.
मला सांगता नाही, मी बीडला गेलोय नाही आणि मला तिथली अवस्था पण मी ब्रीफ करण्याचाही प्रयत्न केला नाही. माझं खातं नाही, त्यामुळे माझा विषय नाही.
ठीक आहे.
तर न्यायालयावर कोणताही दबाव नाही आणि जे कोर्टानं निरीक्षण नोंदवलं त्याच्यावर विरोधकांना आक्षेप आहे का असं ते म्हणालेत. कोकाटेंना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते आणि निवडणुकीचा खर्च टाळण्यासाठी न्यायालयानं हा निर्णय दिलाय. दरम्यान न्यायव्यवस्थेवर कोणताही दबाव नाही आणि आम्हाला विरोधकांच्या कौतुकाची अपेक्षा नाही असं कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी म्हटलं.
Zee twenty-four Taas.